Khamgaon शहरातील MIDC भागातील गोयनका यांच्या अथर्व इंडस्ट्रीजला आग लागल्याची घटना 6 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेची माहिती मिळताच Khamgaon नगर परिषदेचे अग्निशमन दल MIDC मधील गोयनका यांच्या अथर्व इंडस्ट्रीजमध्ये दाखल झाले होते. नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी हे आग विझवण्याचे प्रयत्न करीत होते. सरकी असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले. आग भीषण असल्याने आगीवर नियंत्रण मिळविण्याकरिता मलकापूर, नांदुरा, शेगाव, जळगाव जामोद, बुलढाणा व इतर ठिकाणावरून अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले होते. सदर आगीत सरकी, मशिनरी, इतर साहित्य जळून कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. सदर आग कशामुळे लागली समजले नाही. MIDC मध्ये स्वातंत्र्य अग्निशमक दलाचे वाहन नगरपालिकेने उपलब्ध करून द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.